राजपूत ही राजकन्या संत मीराबाई, अखंड भक्ती अखंड भक्ती तच रमली ध्यास एक घेई. अल्पायुषी माता तिचे मातृछत्र हरपले, दुदाजी आजोबा तिचे लालन पालन केले. शूर योद्धा राणा रतनसिंह याची ती दुहिता, जीवन अवघे वेचले तिने कृष्ण भक्ती करिता. कृष्ण भक्ती पर कितीक लिहिली भजने अनगीते, भावपूर्ण अन माधुर्याने नटली प्रीतीने. संत रैदासांना झाला स्वप्न दृष्टांत, परमभक्त ही मीरा माझी भक्तीत एकांत. कृष्ण भक्तीना रुचली तिची सासरी कोणाला, आसक्तीना जीवाची तीज डोह जवळी केला. आत्महत्या पाप असे तू वृंदावनी जाई, नृत्य गायने आजही कीर्ती जनसारे गाई. नृत्य गायने आजही कीर्ती जनसारे गाई. ही होती संत मीराबाई यांच्या जीवनावरील स्वरचित कविता. smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर परिचितांनाही पाठवा. संत मीराबाई म्हटली की तिची कृष्ण भक्ती आपल्याला सगळ्यांना आठवते. कुळीग्राम पाली या ठिकाणी अठरा चौदाशे अठ्ठ्याण्णव साली तिचा जन्म झाला. संत मीराबाई एक अलौकिक कृष्ण भक्त म्हणून ओळखली जाते. आपलं सारं जीवन तिने कृष्णाला समर्पित केलेलं होतं. मीराबाई एक राजपूत राजकन्या होती. शूर योद्धा राणा रतनसिंह यांची ती मुलगी. लहानपणीच तिची आई देवाघरी गेली. राज्याच्या आणि धर्माच्या रक्षणासाठी राजे कायम युद्धात गुंतलेले असत. मोगल राजांची सतत आक्रमणे राजपूतांवरती होत असत. सतत युद्धभूमीवर तिचे वडील असत, त्यामुळे तिचा सांभाळ तिच्या आजोबांनी म्हणजे दुदाजी यांनी केला. तिच्याबद्दल एक गोष्ट अशी ऐकली जाते की राजमहालाच्या सज्जामध्ये एकदा ती पाच सहा वर्षाची मुलगी उभी असताना एक भव्य मिरवणूक राजवाड्यावरून जाताना ती पाहते आणि आपल्या आईला विचारते की आई, ही काय आहे हे? अगं हा ही मिरवणूक चालली आहे आणि मग ह्याच्यात समोर सगळे दागदागिने घालून मुंडावळ बांधून कोण बसलाय? हा नवरदेव आहे, त्याचं आता लग्न होईल.
तिच्या मनात काय विचार येतो कळत नाही. ती कृष्ण भक्तीत बुडलेली असते. मग मला हा नवरा आणून देशील का असं ती आईला विचारते आणि कृष्णाची मूर्ती घेऊन त्यालाच आपला पती मानू लागते. आणि संपूर्ण दिवसात ती त्या कृष्ण भक्तीतच लीन राहते. एक कथा अशीही आपल्याला वाचायला मिळते. संत रैदास एकदा त्यांच्या महालामध्ये आलेले असतात. एक दिवसाचं वास्तव्य त्यांचं महालामध्ये असतं. ते वैष्णव भक्त असतात. त्यांच्याही जवळ त्यांची कृष्णमूर्ती असते. त्यांच्या खोलीमध्ये ही बघते की संत रैदासांनी छान मूर्तीची पूजा केली आहे, त्याला हार घातलाय, सुवासिक उदबत्ती लावली आहे आणि संध्याकाळपर्यंत ती रमते तिथे. दुसऱ्या दिवशी जाताना कृष्णाची ती मूर्ती संत आपल्या झोळीमध्ये घालून निघायला लागतात. हिला खूप रडू कोसळतं आणि ही म्हणते की आई, मला ही मूर्ती हवी, मला कृष्णाची मूर्ती हीच हवी. संत म्हणतात, ही माझी रोजची पूजेची मूर्ती आहे, तुला दुसरी मूर्ती देतील आजोबा. आणि ते संत निघून जातात. ही रडून आकांत करते कृष्णाच्या त्या मूर्तीसाठी. आजोबा समजूत घालतात तिची की अगं तुला दुसरी मूर्ती आणून देऊ. पण काय आश्चर्य, ते संत ज्या गावी जातात रात्री त्यांना स्वप्न दृष्टांत होतो की तुम्ही त्या छोट्या मीरेला हीच मूर्ती द्या, तुम्ही दुसरी मूर्ती घ्या, मीरा ही माझी परम भक्त आहे, ती त्या मूर्तीशिवाय स्वस्थ राहू शकत नाही. ह्या स्वप्न दृष्टांताने ते संत पुन्हा परत येतात आणि आपल्याजवळ पूजेत असलेली मूर्ती मीराला देऊन जातात. मीराचा सगळा काळ त्या मूर्तीशीच जातो. जेवताना, खाताना, रडताना, खेळताना तिला ती मूर्ती जवळ लागते. पुढे वयात आल्यानंतर तिचा विवाह होतो, पण मनोमनी हिने कृष्णालाच आपला पती मानलेलं असतं. भोजराज सिंह सिसोदिया या राजपुत्राशी तिचा विवाह होतो. कालांतराने युद्धामध्ये तो जखमी होतो आणि त्यातच त्याचा अंत होतो. ही कृष्ण भक्तीतच लीन असलेली मीरा अखंड तिच्या भक्तीमध्ये रमलेली असते. पती निधनानंतर तिला सती जाण्यासाठी सासरच्या लोकांकडनं सांगितलं जातं, पण तिने मनोमन कृष्णाला आपला पती मानलेलं असतं. ती साज शृंगार उतरवायला सुद्धा विरोध करते. कृष्ण माझा पती आहे असंच तिने मानलेलं असतं.
त्या दिरानी तिचा अंत व्हावा यासाठी एक विषाचा प्याला, हे अमृत आहे, आणि एक डबा ज्याच्यामध्ये सर्प भरलेले होते असं तिला देतात. ती ते अमृत म्हणून दिलेला प्याला खरं तर विषाचा असतो, तो प्राशन करते आणि डबा उघडते तर त्यातले सर्प तिच्या गळ्यात, हातात आभूषण होऊन सजतात. ही कृष्ण भक्ती कमाल वाटते आपल्याला सुद्धा अशा कथांची. खरं तर ह्या मीरेविषयी फार असं लेखन आपल्याला वाचायला मिळत नाही किंवा तिच्या लिहिलेली तिची गीतं, आपल्याला एक गीत तिचं नक्कीच माहिती आहे आणि ते प्रसिद्धही आहे. पायो जी मैने राम रतन धन पायो, हे तर प्रसिद्ध अभंग आहे तिचा. तिच्या ओळखल्या जाणाऱ्या ज्या काव्यरचना आहेत त्यांच्यामध्ये तिने लिहिलेले अभंग, तिने लिहिलेली गीतं ही पदावली म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये राग गोविंद, गोविंद टीका, राग सोरठा, गरबा गीत अशी खूप गीतं प्रसिद्ध आहेत आणि ती गायलीही जातात. चितोडच्या किल्ल्यावरती मीरा सहित श्रीकृष्ण असं एक मंदिर आहे. चौदाशे अठ्ठ्याण्णव साली तिचा अंत झाला अशी नोंद आपल्याला वाचायला मिळते. धन्यवाद.